घरची परिस्थिती सर्वसाधारण, कुटुंबात शिक्षणाचा फारसा लवलेश नसताना जुनी वस्ती कांडली येथील सूरज मोहोळ यांनी विपरीत परिस्थितीत शिक्षण पूर्ण करत विविध स्पर्धा परीक्षा व पोलीस भरतीची तयारी करत अखेर यश मिळवत त्याची राज्य राखीव पोलीस दलात निवड झाल्यानंतर पुणे दौंड येथून प्रशिक्षण पूर्ण करत या दरम्यान उपस्थित झालेल्या आई वडिलांना सलामी दिली असता त्यांचे वडील जगदेव मोहोळ व आई भुलूबाई भावूक होऊन डोळ्यातून आनंदाचे अश्रू आपसुकच निघाले. paratwada शहरातील भसी पाटील महाविद्यालयात शिक्षण घेत असताना सूरजने राजा शिवाजी महाविद्यालयाच्या मैदानावर आपला सराव करत तेथे स्पर्धा परीक्षेचा सराव केला. या दरम्यान त्याची विविध ठिकाणी नियुक्तीचे आदेशही आले, मात्र त्यांनी राज्य राखीव पोलीस दलातच भरती होण्याचा निर्णय घेतला. निवड झाल्यानंतर पुणे जिल्ह्यातील दौंड येथे त्याचं प्रशिक्षण संपन्न झालं. या प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवशी त्याचे आई वडील प्रामुख्याने सहभागी झाले असता त्याने आई वडिलांना सलामी दिली असता आई मात्र भावूक झाली. यावेळी भाऊ विकास मोहोळ म्हणतो की त्यांनी केलेल्या मेहनतीला फळ मिळाले, त्याची निवड झाली. सूरजने अत्यंत स्वाभिमानाने प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवशी आपल्या आईला आणि वडिलांना मिळालेल्या यशाने भारावून आई वडिलांना सलामी दिली. योगेश कपिले सह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.